एवढं आणि हे लावायचं. त्याने काय होईल, आता बॉक्स असा बॉक्स मध्ये स्पेसच उरणार नाही थोडं इकडे तिकडे आपटायला.
हलणार.
अशा प्रकारे पॅकिंग करतोय आम्ही.
याचे साईज.
आता एक
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज मी आली आहे लोणारवाडीला संध्याच्या घरी. तर संध्या कुरडई बनवते, खूप साऱ्या ताईंनी ऑर्डर दिलेल्या आहे तिला आणि कुरडईची पॅकेजिंग कशा प्रकारे ती करते ते दाखवण्यासाठी मी आज तिच्या घरी आली. एक दोन ताईंच्या मला काल परवा कमेंट आलेल्या होत्या की ताई पॅकेजिंग करताना पण आम्हाला दाखवा व्हिडिओ. तर म्हटलं चला कुरडईची पॅकेजिंग ह्या बॉक्समध्येच केली जाते आणि हे बॉक्स पण 5 लेअरचं आहे, म्हणजे बॉक्स दणकट आहे.
टेपची.
आता याच्यामध्ये किती कुरडई टाकली?
कशात?
याच्यात
याच्यात 50 बसते.
50 आणि 100. हे बॉक्स हो,
मोठं खोकं ते, हा ते 100चे बॉक्स आहे.
हे 100च आहे.
ते 100चं दाखवा ना कसं पॅकिंग केलेलं आहे.
ते तसंच आहे.
आता हे कसं करते दाखव, त्याच्यानंतर ते पण तसंच करेल पाहिजे.
एकदम कडक आहे, म्हणजे या बॉक्सवर तुम्ही बसले ना तरी ते दाबणार नाही, इतकं ते कडक आहे.
पेपर राहतो असा, तळाला एक पेपर आणि परत दुसरा पण पेपर राहतो, तो पण राहतो.
तळाला पेपर टाकते ना,
असे दोन पेपर टाकतो आम्ही. आणि नंतर याच्यामध्ये हे जे पार्सल आहे, हे कुरडई आहे ना, हे बघा एकदम एक पण फुटलेली नाही याच्यात, भुगा नाही काय नाही, एकदम असं व्यवस्थित बसतं त्याच्यामध्ये. हे बघा.
हा.
आणि त्याच्यानंतर परत आहे ना एक पेपर असतो जाडमध्ये,
येऊ का मामी?
परत एक पेपर टाकायचा.
हा हा.
असं असं. मग ही पॅकिंग अशी
मग अशा प्रकारे ही पॅकिंग असते कुरडईची. तर हे बघा, हे बॉक्स आहे ना खूप जाड मधलं वापरलेलं आहे तिने, 5 लेअर वालं. तर हे अशा प्रकारे इतकं कडक आहे ना, ते दाबत अजिबात नाही.
बघ, टेप असं फिरव थोडस,
टेप लाव. त्यानंतर चिकट टेपने पण पूर्ण ती पॅक करून घेते.
फिरव, परत फिरव. 50 कोरडे.
तर इथं सर्व काही बॉक्स टाकलेले आहे खाली, काहीमध्ये 100 कुरडई, काहीमध्ये 50 कुरडई, असं सर्व काही भरलेलं आहे. आता पॅकिंग तर तुम्ही बघितली कशा प्रकारे केलेली आहे. खाली पेपर टाकले, न्यूज पेपर, त्यानंतर त्यावरती प्लास्टिकच्या पिशवीमध्ये कुरडई पॅकिंग करून इथे ठेवलेली आहे. आणि हे बॉक्स इतकं कडक आहे ना, याच्यावरती तुम्ही बसले ना तरी पण ते लवकर दाबणार नाही, इतकं कडक आहे. तर एक दोन ताईंच्या कमेंट आल्या होत्या आम्हाला की कुरडई फुटलेली आहे, काही काही पण थोड्याफार फुटणारच आहे. कधी कधी असं होतं, कायम कायम असं होणार नाही, कारण आम्ही इथे सांगत असतो कुरिअर सेंटरमध्ये की यामध्ये कुरडई असते, पापड असतात, तर तुम्ही ते जपून पोच करत जा. पण पुढे ट्रान्सपोर्टमध्ये ना नेल्यानंतर तिथून मग बाकीचे जे कुरिअर सेंटरवाले असतात ना, तर ते कसे देतात ते शेवटी त्यांनाच माहिती. कधी कधी होते आदळ आपट होते, म्हणून 1-2 कुरडई किंवा 10-12 कुरड्या तुमच्या तुटत असतील, पण तेवढं तुम्ही सांभाळून घ्या, कारण शेवटी कुरडई आहे ती खूप जास्त कडक पण नाही बनवू शकत आम्ही आणि खूप जास्त जाड पण नाही बनवू शकत.
आणि तुम्हाला ओली पण चालणार नाही. तुम्हाला काहींचे असे पण आहे का आम्हाला सुकवायला जागा नाही, पूर्ण सुकलेली कुरडई द्या.
हम्म हम्म हम्म
तर मग आता तुम्हाला सुकलेली पण पाहिजे, तुटली पण नाही पाहिजे. मग आता तुम्ही कसं तुम्हाला थोडी ओली दिली तर तुम्ही वाळून पण घेत जा.
म्हणजे तरी पण संध्याला मी सांगितलं पूर्ण एकदम कडकडीत जास्त वाळू नको, थोडीशी कसर राहू दे, म्हणजे कुरडई फुटणार नाही. तुम्ही स्वतः उन्हामध्ये थोडा वेळ ठेवा कुरडईला, म्हणजे ती ना पूर्णपणे वाळल्यानंतरच डब्यात भरता येईल तुम्हाला. तर अशा प्रकारे पॅकिंग केली तिने. तर बऱ्याच त्यांच्या मला कमेंट आल्या होत्या की ताई कुरडईची पॅकिंग दाखवा, 100 कुरडई किती असते, 50 कुरडई किती असते ती दाखवा. 100चं दाखव ना ग पॅकेट.
ते पण टाकून बघितले, ते पेपर पण टाकून बघितले.
हा, ते असे गोळा करून ना.
हा, बोळे करून साईडला, चारी साईडला आहे ना बोळे पण टाकले होते काय काहींना, तरी काही नाही, व्यवस्थित जाते कुरडई.
हो. हा,
आणि आता खोकच पूर्ण पॅकिंगचं बनवेले आम्ही, पूर्ण आहे ना एकदम फेसफेस बसतं.
हे
म्हणजे खोके सुद्धा बनवून घेतलेले कंपनीने
हा, बनवून घेतली.
हम्म.
म्हणजे 50 कुरडई बसल ना, हा गॅप नाही, हा हे थोडंसं आहे ना अजून लागत होतं, पण मग कसं कधी कधी कुरडई छोटी मोठी होती ना रे,
असे तयार करून पाठवले.
हम्म.
नाही मापात आहे ना ग,
असं होऊन जात.
नाही, मापात आलंय नाही बॉक्स
एकदम मापात आहे ना बॉक्स,
हलत पण नाही ना कुरडई
मापात.
हालत नाही, पॅक केलं नाही हालत कुरडई,
त्यामध्ये टाकल्यावर.
हम्म.
खेळत नाही अशी त्याच्यात, म्हणजे भोगवाई सारखं नाहीच आहे ना.
याच्यात पापड आहे ना.
हा, घे टाक आधी. आणि पापड टाकला तर एकदम पॅक होतो खोकं.
हा हा, मग ती
समजा आता नाही पापडाच्या नाही नाही पापड तसं काय नाही,
पापडाच्या वजनाने नाही ना होणार नाही तर पापड खाली टाक ना.
खाली काय वरती काय आपल्याला आता होणारच नाही.
हो का उलट पालट होतच राहत ना.
नाही पापड जड असतो ना वजनाने, म्हणून म्हणते.
नाही, काय नाही.
आता मी उलट आहे ना, ज्या बी पार्सल मध्ये पापड दिले ना त्याची कुरडई एकदम व्यवस्थित गेली, त्याचीच कुरडई एकदम व्यवस्थित गेली.
हम्म.
बाकीच्यांचे दोनच रिप्लाय आले फक्त. आणि कशी ती कुरडई थोडी वाळलेली होती,
हा, ऐक ना मग.
जास्त वाळलेली होती ना.
वाळलेली होती म्हणून.
ते ना, ऐक नाही पण ना, आता ही स्पेस आहे ना, ही इथं तू पापड टाकलाय ना, तर एवढी स्पेस आहे का ही ही भरून गेली नाही का?
हा हा,
आणि आता भरून गेली ना, त्याच्यामुळे कुरडायला काही प्रॉब्लेम नाही.
नाही, हा हा, हालत हालत, हा बरोबर.
पण ती स्पेस जेव्हा पापड नसतो ना, तेव्हा ती थोडं मध्ये मध्ये हालत असेल.
म्हणजे हा पॅच वरती जास्त आहे, एक अर्धा इंच कमी करायचं का अजून बॉक्स.
हा, त्याच्याऐवजी काय करायचं, थोडासा नाही कमी नाही, थोडा गोळा घ्यायचा न्यूजपेपरचा, तो थोडा थोडा इथं टाकून द्यायचा.
हा,
अरे त्यापेक्षा बॉक्स कमी करू ना मग हाईटला.
बॉक्सच कमी करू ना हाईटला,
मग हे बॉक्स आहे ना थोडंसं 2 इंच कमी करू.
पण आता याच्यात त्याच्यात पापड जातो ना.
पण मग नंतर परत बसत नाही कधी कधी पुढे जास्त मोठे असं राहतं ना, पुढे लहान मोठे होत राहते, कधी कधी बसती नाही.
हा,
100च्या त्यात एकदम मापात बसतो.
नाही, त्याच्यात फक्त थोडा गोळा टाकायचा वरती.
हा, पेपरच टाकून, म्हणजे पेपर टाकून आहे.
तर हे बघा सर्व काही हे पॅकिंग आहे आणि याच्यावरती असं तिने लिहून चिटकवलेलं आहे.
दीदी हा टेप धर,
ज्या पण ताईंची ऑर्डर आहे त्यांचं नाव, नंबर, पिनकोड, ॲड्रेस सर्व काही असं मोबाईल नंबर असं असतं.
धर ना दीदी, दीदी
हा.
कुरडई
100. आणि हे बघ, हे खोकं आधी खाली पेपर टाकेले 2-3 बरं का. पण असा पेपर ठेवला का याच्यात हे जात नाही, पण आम्ही ना एकदम असं फिटिंग मध्ये बसवतो याच्यात.
हे 100चं बॉक्स आहे ना?
बॉक्स एकदम म्हणजे
हा, हे मापात बसलं का?
हे आता हे लय लय पण दाबायचं नाही, असं नॉर्मल असं ठेवून द्यायचं, असं ठेवून द्यायचं फक्त
खूप जास्त नाही दाबायचं असं. हे पापड ठेवले तू?
हा, त्यांची पापडची ऑर्डर आहे ना 100 कुरडई आणि 50 पापडची ऑर्डर आहे.
थोडासा, नाही थोडासा असं.
मग बसतं ना त्याच्यात.
आता एवढा अजून पेपर उरलाय असं.
हा, म्हणजे वरती स्पेस आहे ना, जर ठेवली नाही तर कुरडई हलणार नाही.
पेपरने लेवल करायचे असं तो म्हणतोय.
हा,
तो म्हणतो खाली पेपर नाही टाकायचे, पण ते पण मग बरं वाटत नाही का, खाली लय मोकळं मोकळं वाटतं.
हे असे थोडं आहे ना कुठं खाली खाली काय ऐक ना, खाली काय वर काय तो बॉक्स उलटा पालटा केला ना त्याला काहीच हे नाही.
आता पेपर असला म्हणजे पॅकिंग चांगली दिसती.
कुरिअरवाल्यांशी आपल्याला थोडं हे आहे ना. आता एवढं पॅक झालं का आधी हे साईडचे ना एवढं आणि हे दाबायचं, त्याने काय होईल आता बॉक्स असा बॉक्समध्ये स्पेसच उरणार नाही थोडं इकडे तिकडे आपटायला.
हलणार.
अशा प्रकारे पॅकिंग करतोय आम्ही.
आणि ते साईड
आता एक मिनिट झालं.
झाला का चहा अमृता?
जमती ना
गरम चहा.
अरे वा, अमृताने मस्त चहा बनवला.
ते जमती ना तेवढं ते कमी होईल. म्हणजे तू एवढं ऑर्डर लिहायला जर इथं तर
मम्मीला पप्पाला या चहा घ्यायला या.
ऐक तू त्यांच्या ऑर्डर सापडायपेक्षा ना वहिलं नाव जर असलं ना तर मग मला लगेच समजत.
आपल्या अण्णा दादाचं मावशीचं चालू आहे <laughs> बोल ना.
आता मी कसं करते, एवढा पत्ता बित्ता नाही लिहित बसत मी, फक्त जे लेबल याला लावायचे ना त्यालाच पत्ता देते.
दाजी तुम्हाला चहा घेता का?
मी काय करते आता, पहिले लिहायची मी पत्ता
हा घ्या तुम्ही,
तो काय आला दीदीने आणला,
इथं स्टार्टला ना मी पूर्ण पत्ता लिहायची, पूर्ण नाव
घ्या ना, मी घेते दुसरा.
तो काय आणला?
पत्ता. हे आता येत नाही, मी इथून बंद केलं ते डायरेक्ट, इथून पत्ता लिहायची मी डायरेक्ट.
दे ग पप्पांना. हा <laughs>
आता काय करते लगेच इथं नाव, ज्याचं नाव आहे किती पुढे हा लगेच पुढं पैसे.
एवढे बॉक्स आणून ठेवले का?
10,000चे बॉक्स आणलेले आहे मी, एवढे हे संपले.
एवढे मावशी एवढे
इथं होती लाईन पूर्ण, हे बघ इथं होती लाईन दोन्ही पण संपले एवढेच, अजून एवढे आहेत.
मी आत्ता पाहतोय.
आता तुम्ही बघितलं ना, बॉक्स पण एकदम कडक मधलं वापरलंय, खूप जास्त पातळ किंवा हलकं क्वालिटीचं नाहीये, चांगल्या क्वालिटीचं बॉक्स वापरलंय. आणि एक बॉक्स 40 रुपयाला ना, एक बॉक्स 40 रुपयाला प्लस कुरिअरचे पण पैसे.
40 रुपये,
म्हणजे बॉक्सचं तर वजन असतं, कुरडईचं वजन, बॉक्सचं वजन, तर कुरडईला चार्जेस तिला 200 रुपये द्यावे लागतात.
200 रुपये लागतात
आणि त्यात पण एक दोन ताईंच्या कुरडई थोड्याशा तुटत फुटत असेल तर कधी कधी कुरडई खूप जास्त उन्हात वाळल्यानंतर पण तसं होऊ शकतं, किंवा कुरिअर सेंटरमधले ना काही आदळ आपट करतात म्हणून पण होऊ शकतं. तसे आम्ही खूप काळजी घेतोय की कुरडई जशीच्या तशी तुमच्यापर्यंत यावी, त्यासाठी खूप प्रयत्न करतो आम्ही. आणि वातावरण 3-4 दिवसांपासून आहे ना ढगाळ होतंय, म्हणजे 4 वाजले की वातावरण पूर्ण असं ऊन निघून जातं आणि एकदम ढगाळ झालेलं आहे.
थोडं हो.
आत्तासुद्धा तसंच वातावरण, आणि वातावरण ढगाळ झाल्यामुळे ना कुरडई पटकन वाळत नाही कधी कधी, त्यामुळे मग प्रॉब्लेम येतोय, बाकी काही नाही.
आणि सर्वांना कुरडई ना भेटणार आहे, कोणी हे करू म्हणजे घाई करू नका, व्यवस्थित वाळलेली कुरडई तुमच्यापर्यंत यावी.
आणि
आणि तुमची ऑर्डर मला तुम्ही देताय ना तर मी तुम्हाला असं थमच्या एक म्हणजे पाठवते, त्याच्यावर समजून घ्या का तुमची ऑर्डर कन्फर्म झालेली आहे. तुम्ही टेन्शन घ्यायचे नाही, फक्त कुरडईला थोडा वेळ लागेल.
म्हणजे थंब देते ती तुमच्या रिप्लायला, जरी मेसेज नाही आला तरी.
हो, रिप्लायला
तर आज काही कुरडई केली नाही, कारण सोमवार आहे ना, घाट नाही घेत आमच्याकडे.
नाही. आणि ऊन पण नव्हतं आज जास्त.
सोमवारी घाटच घेत नाही ना आपण.
हो, घाट पण घेत नाही मी.
सोमवारच्या दिवशी घाट घेतला नाही जात आमच्याकडे.
सगळं शास्त्रानुसार करतो आम्ही.
हां हां आणि हां
एका ताईने आम्हाला बोलली होती का आम्हाला निवदाला याला त्याला म्हणजे नाही करत आम्ही, त्याच्यामुळं कुरडे बंद असतं, त्याच्यामुळं गॅप पडतो, थोडंसं कुरडईला उशीर होतो.
प्रॉब्लेमचं पण नाही करत, नाही. ते 4 दिवस पण काम बंद असतं.
3 दिवस गहू भिजवायला लागतं. पण प्रत्येकाचं कसं असतं, आज ऑर्डर टाकली का लगेच ताई कधी भेटणार, घाय करता.
<laughs>
थोडंसं सगळ्यांना भेटेल, फक्त 8 दिवस वेळ लागेल.
हां, आणि आता थोडंसं वातावरण चेंज झालेलं आहे ना, त्यामुळे मग तिलाही टेन्शन आलं आहे की वातावरण असं झालंय तर काय करू. तर मी तिला बोलली की 8 दिवस तू बंद ठेवू वाटलं तर कडक ऊन पडल्यानंतर कुरडाईला सुरुवात कर, कारण होळीपर्यंत थोडंसं वातावरण चेंज होतं ना, म्हणून पाऊस येतो ना थोडा होळीच्या आधी, म्हणून.
हा, त्याच्यामुळे.
तर चला आता ते काम चालू आहे तिचं पॅकिंगचं, तिला जायचं आहे कुरिअर सेंटरमध्ये द्यायला ना, मला पण घरी जायचं आहे कारण माझं पण काम चालू आहे. तर आज मी तुम्हाला ही पॅकेजिंग आम्ही कशा पद्धतीमध्ये करतो ते दाखवायला आली होती.
आणि हो, आणि प्रत्येक तुमच्यापर्यंत कुरडई पोहोचल्यानंतर मला फक्त ते रिप्लाय द्या का भेटली ताई म्हणून. काय काहींची रिप्लाय आले नाही, म्हणजे मला पण समजतं तुम्हाला कुरडई भेटली का.
आणि ती स्वतः कधी कधी काही ताईंना सांगते की तुम्ही पैसे लगेच टाकू नका, कारण सध्या लोड खूप आहे ना त्यामुळे.
हा, त्याच्यामुळे वर्षभर कुरडई भेटेल तुम्हाला, फक्त घाई करू नका.
तर काही नाही, तेवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. <laughs> कारण उन्हाच्याच याच्यावर आहे ना सर्व काही हा बिझनेस कुरडईचा.
हा,
ऊन असलं तर कुरडई होते, नाहीतर मग नाही होत. आता माझं मसाल्यांचं ऊन असो, पावसाळा असो, हिवाळा असो, मसाले बनतात, मग कुरडई किंवा उडदाचे पापड ठीक आहे ते घरात लागता येतात, पण बाकीच्या वस्तू तर उन्हातच वाळवाव्या लागतात. चला निघा आता आम्ही निघतोय. चल Amruta, Bye bye.
bye bye.
माझी चप्पल, मी चप्पल काय विसरत असते.
हो हो, बोला.
आणि अजून एक सांगायचं आहे मला तुम्हाला, ज्या पण ताईंना घरी येऊन शक्य होईल ना कुरडई घेणं, तर त्यांनी आमच्या घरी या. संध्याच्या घरी नाही आलं तरी पण चालेल, आमच्या घरी येऊन कुरडई घेऊन जाऊ शकता तुम्ही. म्हणजे तुम्हाला सोपं जाईल, कुरडई जशीच्या तशी पण मिळेल आणि तुटणार नाही, फुटणार नाही, किंवा मग तुम्हाला कुरिअर चार्जेसचे आम्हाला द्यावे लागतात ना ते पण द्यावे लागणार नाही. आणि तुम्ही तुमच्या कुरडई थोड्याशा कमी भावात व्यवस्थित घेऊन जाल.
व्यवस्थित नेशाल.
एक जण आहे ना मोबाईल हँडल करायला.
<laughs> चला चला चला, टाका टाका पटापट बॉक्स. अमृता टाक बॉक्स.
सांगायचं उलट का रोज एवढी ऑर्डर चालली आहे, तुम्हाला असं वाटतं बा देती नाही असं.
ए अमृता, अगं तू तर डायरेक्ट 3 आणले. हं? <laughs> मम्मीने तर 2च आणले. <laughs> चला, मस्त झाली गाडी पॅक. अजून आणायची आहे ना?
अजून बसायचे काही.
अजून पॅकिंग करायचे.
अजून बाकी. आता एवढे ठेवून घ्या, मग ते पॅक केले का ते पण ठेवून घ्या.
चला. छोट्या हत्तीमध्येच सर्व काही बॉक्स आहे ना कुरिअर सेंटरमध्ये घेऊन जावे लागतात. राहुल चाल, जाऊ, येऊ का आम्ही? येतो आता, निघतो आम्ही आता घरी. <laughs> अगं तिकडं पण बोलवलं होतं मला अर्चनाचं.
असं आहे ना.
संध्याच्या घरी तुम्हाला सर्व पॅकेजिंग दाखवली आणि आता मी चालले आहे सागर भाऊच्या घरी, तिथे पण दाखवते.
हे बाय, पापड तयार झाले, चुकून घ्यावे. सोपं आहे ना? काय बाई पण करायची सवय पडली.
सोपं आहे, सोपं आहे.
तू व्हिडिओ व्हिडिओ नको काढू, व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ नको काढू.
काय काय व्हिडिओ नका काढू.
अरे मेसेज पाहिला टाइम नाही, लोक डायरेक्ट बोलू राहिले आम्हाला.
हे बघा, इथे सुद्धा एवढी पॅकिंग.
काम करून करून जाम केलं यांनी मला. हे बाय, चिल्लर पार्टी काय कामाची नाहीये.
ही चिल्लर पार्टी घ्यायची ना कामाला.
व्याजान सारखी तब्येत झाली पाहिजे तुझी.
हे बघा,
होईल होईल हो दादी, मी तर नारळ फोडेल मग. माझी बारीक
शिव टीव्हीचा आवाज कमी कर रे भाऊ. झाले की नाही का पॅकिंग तुमची?
नाही
नाही हो, संपलं आमचं सगळं मटेरियल.
नाही नाही, काही गरज नाही. टेप घे ना.
खोकं रिकाम सगळं.
दिल्या का सगळ्या ऑर्डरी?
ऑर्डर नाही, पेंडिंग भरपूर आहे अजून, पण मग माल तयार व्हायला वेळ लागेल ना.
करा करा. आजचा व्हिडिओ शेअर करण्याचं कारण एवढंच की खूप साऱ्या ताईंनी अर्चनाला, संध्याला मेसेज केलेले, फोनपे केलेले पैसे आणि ऑर्डर काही अजून त्यांना आलेल्या नाही आहे. तर तुम्हाला मी हे का दाखवते, कारण ह्या वस्तू करायला वेळ लागतो, ऊन लागतं, त्यामुळे ना थोडंसं तुम्ही पण समजून घ्या. उडदाचे पापड तर खूप साऱ्या ताईंना आवडले आणि खूप जास्त ऑर्डर पण येते त्यांना, पण हे सर्व काही हँडल करायला आहे ना त्यांना पण खूप मेहनत करावी लागते. अरे वा, चिल्लर पार्टी अभ्यास करते.
नाही, मी काय करू?
अरे तू मग पेन्सिल छोटी कर, मग त्यात ती बसेल.
शाप करून करून छोटी होईल, मग लवकर संपल ना.
<laughs> मग तशीच बसव. अंशू, तू काय काढते बाई? डब्लू. अंशू तर किती अभ्यास करायला लागली, बोलायला पण वेळ नाही अंशूला. अंशू अगं बोल ना बाई. खोडते का? चुकलं का? हो का? आरुष तुझा पण अभ्यास चालू आहे. हँड रायटिंग तर लई भारी आहे रे तुझी. हा खूप छान आहे रे. कर सुलिपी. करा करा, मस्त अभ्यास करा. इथे पण एटिका भरलेली आहे फुल. हे बघा पूर्ण बॉक्स आहे आतपर्यंत ठेवलेले आहे. पुढे पण सीटवर आहे. पूर्ण एटिका सागर भाऊची भरलेली आहे बॉक्सने. आणि अजून पण ठेवायचे बाकी. पापडची पॅकिंग चालू आहे घरामध्ये. पापड अशा बॉक्समध्ये देतात ते. बघा हे पापडचं पॅकेजिंग एकदम असं सेफ्टी देतात पापड, उडदाचे पापड. झालं का? अजून ठेवायचे का?
अजून 2 बॉक्स आहे.
अजून आहे का?
8च्या आत कुरिअर सेंटरमध्ये हे सर्व काही नेऊन द्यावं लागतं. रोजचं एवढं द्यावं लागतं?
रोज बाबू, तरी एवढे मेसेज पेंडिंगला आहे बाबू बाबू. मी तर म्हणतो अजून 3 दिवस पार्सल का अशा गाड्या 3 दिवस अजून भरणार आहे.
बरं, ठीक आहे, ठीक आहे.
3-4 दिवस.
अजून एक दोन मजूर लावा आणि पटापट.
4 दिवस भरून पण अजून कमीत कमी तर 200-250 ऑर्डर पेंडिंगला आहे. त्यांना डायरेक्ट सांगितलं 10-12 दिवसांनी, 10-12 दिवसांनी.
हां, थोडंसं आहे ना लोड आहे ना कामाचा, तर येईल तुमच्या ऑर्डर, पण थोडंसं तुम्ही पण समजून घ्या, करता येते त्यांच्या परीने जेवढं होईल तेवढं ते करायचा प्रयत्न तर करूच राहिले.
ते वाळवायलाच लय डोक्याला ताण आहे रे.
ए राहुल, राहुल मला हात दे. <laughs> सागर मामा मला उचलत होता का काय? अगं अर्चना झालं का? अगं पटापट आवर. घरी यायला मला 8 वाजले होते. स्वयंपाक बनवायचा होता, तर शेगडीवरती कांदे आणि खोबरं भाजत ठेवलेले आहे. आज मी ना शेवग्याची भाजी करते मस्त काळ्या मसाल्यातली. तर हे सर्व काही ताटामध्ये काढून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पाणी टाकून बारीक पेस्ट करून घेते. आज सोमवारचा उपवास सोडायला मी डाळ भातच करत असते, पण शेवग्याची भाजी मला खायची आहे आणि मिस्टरांना शेवगा आवडत नाही एवढा, तर त्यांना बटाटे उकडलेले तर त्याची पण काळ्या मसाल्याची भाजी बनवणार आहे. आता शेवग्याच्या शेंगा मी इथे ना थोड्याशा तोडून घेते आणि त्याची थोडी थोडी साल काढून घ्यायची, पूर्ण साल काही काढायची नसते. आणि सुरीपेक्षा आहे ना मी जास्त वेळीचाच वापर करत असते काही कापायला. आता शेगडीवरती पातेल्यामध्ये पाणी गरम केलं आणि त्यामध्ये मीठ टाकलं थोडंसं. मिठाच्या पाण्यामध्ये ह्या शेंगा आहे ना थोड्याशा उकडून घ्यायच्या आहे, खूप जास्त पण उकडायच्या नाही, कारण त्या भाजीमध्ये पण नंतर शिजतात. आणि इथे कढईमध्ये तेलामध्ये मी थोडंसं वाटण टाकलेलं आहे कांद्या खोबऱ्याचं, तर त्यासाठी ना हा आपला घरगुती काळा मसाला, घरगुती आपली ही सेलमची शुद्ध हळद पावडर आणि धना पावडर. वाटण तेल सुटेपर्यंत छान परतल्यानंतर यामध्ये मसाले टाकायचे, हळद पावडर, धना पावडर, काळा मसाला. बऱ्याच त्यांचं कन्फ्युजन होतं की हे मसाले कोणत्या भाजीसाठी वापरायचे, म्हणून मग मी कधी कधी रेसिपी पण तुम्हाला शेअर करत असते. कढीपत्ताही थोडासा मी टाकला. तर उकडलेल्या बटाट्याची भाजी खूप छान होते काळ्या मसाल्याची, नक्की करून बघा. आणि मिस्टरांना आहे ना भाकरीवर चुरून खायची होती ना, म्हणून मग थोडीशी पातळच करणार आहे, खूप जास्त घट्ट नाही बनवणार. यामध्ये तुम्ही फ्रेश मटार टाकून ही भाजी ना थोडीशी थिक पण बनवू शकता, ती पण खूप छान लागते भातासोबत, चपातीसोबत. आणि मसाले खूप आपले टेस्टी आहे तर भाजी टेस्टीच होणार. तर हे बघा छान अशी मस्त आता उकळू देते मी. आणि नंतर मग शेवगा पण उकडला होता थोडासा, तर तोडून बघितला हाताने आणि शेवग्याची पण तीच सेम प्रोसेस केली. वाटण छान परतल्यानंतर त्यामध्ये मसाले ॲड केले आणि उकडलेल्या शेंगा आता पाण्यासहित यामध्ये टाकायच्या. मीठ मी आधीच पाण्यात टाकलेलं होतं, त्यामुळे जास्त मीठ नंतर टाकायचं नाही. थोडंसं पाणी टाकलं आणि भाजी ना 5-7 मिनटं शिजू द्यायची. शेवग्याच्या शेंगा आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात, नक्की करून बघा अशी भाजी. आणि इकडे भाकरी पण झालेल्या होत्या, भातही झालेला होता. मिस्टरांसाठी आता ताट वाढलेले आहे, त्यांना खाली बसायला थोडा प्रॉब्लेम होतो ना, म्हणून मग मी त्यांना टेबलवरतीच जेवायला देत असते.
माझं सर्व काही स्वयंपाक झाला आहे. माझ्यासाठी ना चपाती बनवली, कारण मला काळी भाजी असली तर चपाती खायला आवडते. त्यासोबत मिस्टरांना काळी भाजीसोबत भाकरी आवडते आणि राहुलला पण भाकरीच बनवली. मस्त शेवग्याच्या शेंगाची भाजी खूप दिवसांपासून मला करायची होती, खायची होती, आज मी केली. चला मस्त जेवण करून घेऊ आता. इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचा लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री.